ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तुझ पे कुर्बान.
बघा मित्रांनो, ऊसतोडीचं सीझन झालंय चालू. गोड ऊसाची कडू कहाणी. बघा हे फळ हेट म्हैस.
चांगलं का पाणी प्यायला?
काय ना क्या झाला काय?
बघा ते व्हिडिओ काढायला लागले.
<laughs> बघा मित्रांनो, गोड ऊसाची कडू कहाणी कशी असते. या ऊस तोडायला
गावाला कसं तरी नको ना गायला.
कशात किलार बैल
कुठं चालू गुराळाला?
गुराळ गुराळ ऊस तोडाय चालू ना साऱ्या टोळ्या. मित्रांनो, आपण आज आलो शेतात आपल्या. चला तुम्हाला आता एक मोठ्या नदीचा पाणी दाखवतो तुम्हाला. ती नदी कोणची काय ते आम्हाला सांगा तुम्ही. चला मग तर नदी दाखवतो तुम्हाला.
आम्हाला घेऊन होतो फक्त मध्ये दिसायचं.
चला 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 चला. हे बघा आली नदी. जिकडं बघा तिकडं सगळं पाणीच पाणी. बघा मित्रांनो, नदी दाखवतो तुम्हाला सगळी निकडं
जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे.
खळखळणारे झरे.
कविता होती आम्हाला.
ह्या बघा, हे पक्षी बघा कसे उडत आहेत. अहै, कसा आहे सीन नक्कीच COMMENT करून सांगा तुम्ही आम्हाला. हे बघा साईडला ऊस आहे, ऊसात सगळं पाणीच आहे. बघा पाण्यात कडूळ गेलंय बैलाच खायचं. बघा हे पाणी, जिकडं बघा तिकडं पाणीच पाणी. तर आपल्या ह्या चपुने आपल्याला मधात जायचंय मस्त. मधात एक राऊंड मारायचा आहे. बघा हे पाणी दिसत नाही पाणी, जिथं पाणीच पाणी, नजर जात नाही एवढं पाणी. सगळ्यात मोठी नदी महाराष्ट्रातली कोणती असेल तुम्ही सांगा. नमस्कार मित्रांनो, चला आता आपल्याला जायचं मधात, भर मधात तळ्यात जायचंय आणि पोहायचंय आपल्याला मधात. पण काय मोरी सारखं रे हे. चालला मोरी काय उतरून ढकलो का ह्याला? या हु हाय, कसं आहे कसं आहे? सर सर इकडे चल चल चल. ओ यार चालला काय मोरी? ढगो आपली वाटायला लागले मधात जायला एकल्याला. चला मग मित्रांनो तुम्ही बी या, आपण मस्त नदीच्या राऊंड मारून येऊ. फ्री फ्री मध्ये सगळं, एक रुपयाची गरज नाही. मित्रांनो आपण आलो नदीच्या भरमध्ये. बघा नदीचा नजारा.
पाणी तिकडे बी पाणी.
इकडे सगळीकडे पाणीची पाणी. अरे चप्पू मन्नीच पळायला लागलाय. बघा मित्रांनो, चप्पू मन्नीच पळायला लागलाय. बघा हे पाणी, पाण्याच्या भरमध्ये बघा हे चप्पू दिसला का? जिकडे बघा तिकडे पाणीच पाणी. हे बघा हे पाणी बघा, आपण आलो आता बरं चप्पू घेऊन. चला मग आपण मोरी जाऊ, पण पाणी हाणता येत नाही राव. चला, चाललाय का मोरी चप्पू आपला बघा. अरे इकडं कुठं, इकडं हो. अरे लय चालला इकडं. चला चप्पू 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 लय पळायला लागलाय. आलो तुझ्या चप्पू, आता काय मोरी जाय ना, मोबाईल बंद करावं लागतंय. बघा तरी नजारा दाखवते एक मस्त नदीतला. हे बघा पाण्यामध्ये काय उगवलंय,
इथे येऊन बस.
दिसतंय का बघा. हे आपलं चप्पू येऊन गुतला इथं. काय मोरीत जायचं नावच घ्या ना गावतातून. माझं खाली काय धरलं का काय काय माहिती काय यांनी. अरे चल निघाना झालाय राव. जाऊ दे तरी तुम्हाला इथून दाखवतो सगळं नदी आपली. कोणचं धरण आहे हे नक्कीच COMMENT करून सांगा आम्हाला तुम्ही. मित्रांनो, हे पाण्यात काय उगवलंय शेतकरी माणसाला माहिती आहे पाण्यात काय असतंय, पण सिटीमधल्याला काय माहीत नसेल हे काय आहे इथं, काय आहे, काय मिळ नाही. घ्या बघून, एकदम सुंदर नजारा. जिकडं बघा तिकडं पाणीच पाणी. आणि नक्की सांगा बरं हे काय पाण्यात उगवलेलं, कोण कोण सांगन COMMENT करून सांगा. चला मग खरं पाण्यामध्ये आपला मित्र घेऊन बघा तर आता मग मोरी काय काय होतंय काय काय नाही. चलो झालं झिंगडांग चिकडांग चिकडांग झिंगडांग झिंगडांग चिकडांग झिंगडांग. चला बरं पाण्यामध्ये जायचंय, फक्त हलू डुलू नको रे बाबा, पाडतील मला. हलू नको बाया, हलू नको. येऊ जरा फिरून मस्त मधला नजारा घेऊन. कसंय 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 पाण्याचा आनंद घेताना राजू.
ओ गजरा मोहब्बत वाला आंखों में ऐसा डाला, गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तुझे पे कुर्बान.
ए हे ए हे यार. होय पडत. हलू नको हलू नको. हा दुसरं गाणं येतं. हा दुसरं गाणं होऊ दे ना, दुसरं गाणं होऊ दे ना, एक दुसरं गाणं होऊ दे ना.
आंबा येडू दोघी बहिणी का पत्र वाऱ्याने धाय, माथ्याने मारलाय दणका ग पाणी धुळधुळवाय.
पर्याय जाय. ओय ओय हलू नको पाण्यात, हलू नको. शेप असलं तर हलू नको, पडतो दोघांनी. पालताच व्हायचं का आम्ही. चला आता जायचं भरमाता जातो आम्ही.
आता घावत नाही गावनी बाळ रामाला बाळ देतच नाही.
होय.
टडंग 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 टडंग.
आम्ही मजाक नाही, डायरेक्ट पलटी.
माझ्या नसते परत नसतो भाऊ, मला काही घेणं नाही का परत नसतो.
काय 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 थोडं कोणा गेलं तर काय नाही दुसरं, फक्त हल्लो
आपलं स्टॅबिलायझेशनचा मेळ नाही का?
काय नाही रे. इथं बांधले कोण आहे पुन्हा मधात. माय काढला इथं झाला ना कनेक्ट.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम.
किती आलं भर बस बघा, जाईन गावात तिथं बाजूला. Rep right rep rep right rep. या मित्रांनो, माझा शेअर करतो मी सगळे. चला या, कसं वाटतंय फिरून नदीला?
नजर तेरी कमाल कर गई, उठी जो एक बार तो सवाल कर गई.
बास भरत, बास कट करा. ए टिंग पास आला का नाही तो? टिंग पास तर नाही सांगणार, इथं सोडून दे. पास तर नाही टिंग. ए पास आलाच का नाही टिंग? इथं सोडून देईन तुला मी.
अरे पाहतो रे बाबा, चल गाडीला चल.
पाच ना जाऊ ना.
पाहतो पाहतो, चल बाबा, मला कडील नेऊन सोड, मला पावता येत नाही गुण भाऊ.
पाच चिन्ह पण खरं सांग पुन्हा बघ नाही पाच डबल आणि इथं.
पाहतो पाहतो, चल. मित्रांनो, असं ब्लॅकमेल कुणी केलंय का पाण्यामध्ये? ज्याला पावता येत नाही त्याला ह्या लहान्याच्या बोटीवर बसलाय आणि पाण्यामध्ये नेलं, त्यांची मागणी करतोय हा मित्र माझा गोविंद भाऊ shejal. हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा COMMENT मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, वाटलं तर भेटू पुन्हा कडेला गेलो तर. जय हिंद.
ओय, वाचलो, पडलं होतं. काय तुम्हाला तुला टिंगात पाच लागणार असं सोडून देणार होतो तुला मी. पाच तर म्हणलाच म्हणून आणलंय कडीला. नमस्कार, मी आलो दादा कडीला. आम्ही बाल बाल बसलो नसता एका जागे झालता मोठा कांड पडत होतो, आम्ही वाचलो थोडक्यात.
व्हिडिओ लय जबरदस्त आलाय.
दमन आहे. आहाहाहा. चला मग आता बांधू आपला चप्पू.
व्हिडिओ लयच नंबर एक आला हे शेवटचा.
हा.
पहिल्याला तरी अडकलोय. बाबा बाबा बाबा, व्हिडिओ बघितला.
खड्डा तिकडे. मित्रांनो, आलो नदीतून, बार बार वाचलो. मित्र आपला राजेश लोंढे मला घेऊन ब्लॅकमेल करीत होता माझा की असं हरीत होता चपून नसता मग पाडी मला स्टिंग पाच नसता पाडी. पण त्याला म्हणलं बाबा बाहेर जाऊ दे, पाजतो. आता काय याची पाजायची आणि काय यायचं काय. आलो बाहेर आता सुखरूप. चला मग आता जाऊ गावाकडे. चला.